प्रीपेड स्मार्ट मीटर विरोधात मीटर रिडर आक्रमक, काम बंद आंदोलनाचा निवेदनातून इशारा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या मीटर रिडींग व बिल वाटप व मीटर रिडींग करणाऱ्या कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने 21 जानेवारी रोजी कार्यकारी अभियंता वाशिम यांना निवेदन देऊन विविध मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात यासह अन्य मागण्यांसाठी 1 फेब्रुवारीपासून मीटर रिडींग व बिल वाटप बंद करण्यात येईल असा इशारा निवेदनात म्हटले आहे. महावितरण कंपनीच्या माध्यमातून मीटर रिडींग व बिल वाटपाचे काम केले जाते. या शासनाने प्रीपेड स्मार्ट मीटर रिडींग व बिल वाटपाचे काम केले जाते. शासनाने प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचे काम हाती घेतल्याने येत्या काळात कामगारावर बेरोजगारीची पाळी येणार आहे. त्यामुळे वयाच्या 60 वर्षापर्यंत रोजगाराची शाश्वती वाशिमचे अभियंता यांना 22 जानेवारी रोजी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करत हा प्रश्न निकाली काढू असे आश्वस्त केले. प्रीपेड मीटरला विरोध रोष दर्शविला. यावेळी शेख हाजी, रामेश्वर खरात, अमोल मैराळ, गजानन वाळके, किशोर घायाळ, गजानन राऊत, विजय सानप, श्याम भारती, हर्षल ठाकरे, धनंजय गायकवाड, शंकर गोठाळ, तेजराव खरात, पुंडलिक खानजोडे, कैलास गाभणे, विठ्ठल वाळके, पंडित मनवर, शिवाजी बाजड, संतोष सुर्वे, अमर शेंडे, मनोज जाधव आदी यावेळी उपस्थित होते. तर प्रामुख्याने यावरील मंडळीने निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायण आरू पाटील.